ambarnath ल्या एका hospital मध्ये मी ॲडमिट होतोय. म्हाका एका राखीव वॉर्डमध्ये शिफ्ट केल्यानी होता, पण थंय रात्री पावणे तीनच्या दरम्यान जो काय प्रकार घडाक लागलो त्या प्रकारान आम्ही सगळेजण हादरानच गेलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर आरती यांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव तुमका मी सांगणार आसय. एका hospital मध्ये रात्रीच्या वेळेक त्यांच्यासोबत ह्या सगळा घडला होता. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपला बोकोबा एक चॅनल असा ज्यावर असेच भयंकर अनुभव मी टाकत असतोय. तुम्ही ते अजून बघूक नसाल तर ते सुद्धा एकदा नक्की बघा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी आरती. मी ambarnath रावतय. ही गोष्ट तशी खूप जुनीच आसा, साधारण सात आठ वर्ष अधिक झाली असतील. पण अजून त्या आठवणींपासून मी बाहेर काय पडाक नाय. इतको तो सगळो भयंकर अनुभव होतो. ही गोष्ट एका hospital मधली आसा. त्या hospital मधल्या राखीव वॉर्डमध्ये ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. थंयच मी दाखल झालेलो. साधारण एप्रिल म्हयन्याच्या शेवटी शेवटी ह्यो सगळो प्रकार घडलो. मी रात्री एक वाजता अचानक जोरजोरात कापरी काडत उठलय. माझ्या अंगात मरणाचो ताप भरलो होतो. छातीत दुखत होता. डोक्यावर जड झालेला. मी लगेच आईक उठवलंय. आईन माझी अवस्था बघितल्यान आणि म्हणाली की आपल्याक लवकरात लवकर hospital मध्ये जावक होया, म्हणून ती म्हाका जवळच्याच hospital मध्ये घेवन गेली. आता काही कारणांमुळे मी त्या hospital चं नाव नाही सांगत. hospital मध्ये गेल्यानंतर लगेचच डॉक्टरांनी म्हाका तपासल्यानी. ताप खूपच होतो, त्यामुळे त्यांनी काही तपासणी केल्यानी. डॉक्टर म्हणाले की जास्त ताप असा, डिहायड्रेशन पण झाला आणि ह्यो काहीतरी तापाचो वेगळो प्रकार वाटता, त्यामुळे निरीक्षणासाठी एक दोन दिवस त्यांनी दाखल करते म्हणून सांगितल्यानी आणि लगेचच म्हाका राखीव वॉर्डमध्ये ॲडमिट करून घेतल्यानी. ह्या hospital मधलो ह्यो जो वॉर्ड होतो तो बाकी वॉर्डपासून वेगळो होतो. दुसऱ्या मजल्यावरच्या एका कोपऱ्यात त्याची उभारणी केलेली होती. त्याच्या आजूबाजूक जास्त असं काय नाही होतं. पूर्ण मोकळो परिसर, मोठोच्या मोठो अंधारी भाग.
बरेचसे खिडके बंद होते आणि तेंका पडदे बिडदे लावलेल्यानी, ज्यामुळे बाहेरचो अजिबात प्रकाश आतमध्ये येत नाही होतो. आणि आतमध्ये त्यांनी पिवळे फिकट लाईटी लावलेले होते आणि भिंतींवर काही माणसांचे जुने फोटो होते. माझ्या व्यतिरिक्त त्या वॉर्डमध्ये अजून कोण माका दिसत नाही होता. माका त्या वॉर्डमधलं खिडकीच्या जवळचं बेड त्यांनी दिल्यानी होतं आणि माझ्या बाजूचे दोन बेड पूर्ण रिकामे होते. मी माझ्या आईसोबत त्या वॉर्डरूममध्ये पहिली रात्र कशी तरी काढलंय, पण माका तेव्हा काय शांत झोप लागली नाही होती, कारण तो भाग जरा वेगळंच वाटत होतं. कोणची जाग ना माग, पूर्ण शांतता आणि वाऱ्यान पडदे बिडदे हलत होते. त्या सगळा बघून माका भीतीच वाटत होती, त्यामुळे माका झोप काय लागाक नाय. मग पुढच्या दिवशी सकाळ झाली. डॉक्टरांनी माका परत तपासल्यानी आणि काही औषधांका सुरुवात देखील केल्यानी, पण माझे रिपोर्ट्स येऊसाठी अजून एखादो दिवस जाणार होतो. त्यामुळे ते म्हणाले की रिपोर्ट्स बघितल्याशिवाय आपण पुढे इलाज काय करू शकत नाही, म्हणून मग माका तो दिवससुद्धा थांबायचा होता. सकाळी अकराच्या दरम्यान आई घराकडे गेली आणि माझो मोठो भाव तेव्हा माझ्यासोबत त्या हॉस्पिटलमध्ये होतो. रात्रभर झोप लागली नसल्यामुळे दिवसभर मी झोपानच होतोय, त्यामुळे दिवस तर निघान गेलो. पण नंतर रात्र इली. रात्रीचं थंयचं वातावरण काय तर वेगळाच होऊन जायचं. आई माझ्या तेव्हा सोबत होती, त्यामुळे थोडं माका धीर वाटत होतो. बघता बघता रात्री जेवून आम्ही झोपलो. आई माझ्या बाजूच्याच बेडवर झोपली होती. त्या दिवशीसुद्धा त्या वॉर्डमध्ये अजून कोण नाही होतं. जेवण झाल्यानंतर माझं डोळं लागलं होतं, पण रात्री अडीचच्या सुमारास अचानक माझ्या कानावर एक आवाज पडलो. जणू कोणतरी चलत होता. माका पायांचा आवाज स्पष्ट ऐकाक येत होतो. कोणतरी फरशीवर पाय ओढत ओढत आणि काहीतरी घासत घासत चलता असं माका वाटत होता. आवाज खूपच मोठ्यान येऊक लागल्यामुळे मी उठान बसलय आणि आजूबाजूक बघूक लागलय. लाईटी तेव्हा जास्त काय चालू नाही होते, पण थोडाफार दिसत होता. पण माका त्या वॉर्डमध्ये आमच्या व्यतिरिक्त कोणच दिसाक नाय. आई बाजूक शांत झोपली होती, पण तो आवाज मात्र काही वेळापुरतोच इलो, त्यानंतर तो बंद झालो. पण त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यापासून पहिल्यांदा ह्यो असो वेगळो काहीतरी अनुभव माका अनुभव गावलेलो. मग त्यानंतर तो आवाज रात्रभर काय येऊक नाय, पण तेव्हापासून जी माझी झोप उडली त्यानंतर झोप काय लागाक नाय. पुढच्या दिवशी सकाळी डॉक्टर माका बघूक इले आणि तेव्हा त्यांच्याकडे रिपोर्टसुद्धा होते. रिपोर्ट्स बघितल्यानंतर तेंका काही स्पष्ट तसं कळत नाही होता, म्हणजे बाकी खंयच्या तापाची लक्षणं नाही होती, सगळा काही व्यवस्थित होता. पण तरी देखील माझ्या तापाचं प्रमाण काय कमी होऊक नाय, ताप तसंच होतं. त्यामुळे त्यांनी म्हटल्याने की अजून एक दोन दिवस आपण बघूया, ताप कमी होकोयो. मग त्यांनी काही औषधं बदलून दिल्यानी, त्यामुळे आमकां अजून एक दोन दिवस थंय काडूचे होते. म्हाका आपला वाटलेला की रिपोर्ट्स नॉर्मल इले की डॉक्टर म्हाका सोडून देतील, पण तसं काय घडाक नाय. अजून दोन दिवस थांबाचं ऐकल्यावर माझ्या त्या जिवारच इला होता. आणि hospital आत रावाचा म्हणजे तो कंटाळवाणीच विषय वाटता, घरच्यांची सुद्धा हाल होतात. पण आता डॉक्टरांनी थांबाक सांगितल्यामुळे सगळ्यांचं नाईलाजच होतं. बघता बघता तो दिवस निघान गेलो आणि जशी रात्र झाली तसा थंयचं वातावरण बदललं. पूर्ण काळोख आणि ते पिवळे लाईटी आणि त्यात अजून भर म्हणजे अवकाळी पाऊस. अचानकच खंयसून इलो होतो काय माहिती. बाहेर हळूहळू पावसो पडाक लागलेलो आणि मी खिडकीच्या बाजूकच झोपलो होतोय. एप्रिल महिन्याच्या शेवटा शेवटाक तो पाऊस इलो होतो. मदींच मोठी सर यायची आणि मदींच तो शांत व्हायचो आणि त्या पावसाच्या आवाजामुळे अजूनच थंयचं वातावरण भयानक झाला होता. पूर्ण स्मशान शांतता असल्यामुळे बाहेर पडणाऱ्या त्या पावसाचो आवाज एका वेगळ्या सुरात येत होतो. आणि बघता बघता रात्री अचानक माझ्या कानी कसले कसले आवाज पडाक लागले. म्हाका वाटलं की पहिल्यांदा ते पावसाचेच आवाजत, पण हळूहळू तो आवाज वाढलो आणि नंतर नंतर म्हाका समजला की तो आवाज पावसाचो नसान कोणच्या तरी बडबडण्याचो असा. कोणतरी मोठमोठ्यान बडबड करत होता आणि तो आवाज म्हाका खिडकीच्या भायरसूनच येत होतो. म्हणून मी आपलं पटकन उठलंय. उठान बघतोय तर आवाज अजूनच येऊक लागलो. मग शेवटी मी हिंमत करून पडदो बाजूक केलंय आणि बाहेर कोण असा ह्या बघूक लागलंय. जसं मी पडदो बाजूक करून खाली वाकान बघतोय तेव्हा माका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. तो पूर्ण hospital चोच परिसर होतो आणि त्या खिडकीच्याच खाली एक बाई भर पावसात बसली होती. तिचे केस पूर्ण मोकळे होते, साडी वगैरे नेसलेली होती जी पावसात पूर्णपणे भिजलेली. आणि रात्री दोन अडीचच्या दरम्यान भर पावसात अशी खंयची बाई बसता आणि ती नुसती बसली नाही होती, बसान आपापसातच काहीतरी पुटपुटत होती. ता सगळा दृश्य बघून मी एका क्षणासाठी घाबरलोय आणि मोठ्यान आरडलोय. माझा आवाज ऐकान बाजूक झोपलेली आई गडबडान जागी झाली आणि तिने लगेच लाईटी लावल्यान आणि ती माका म्हणाली, काय गो काय आला? तेव्हा मी आईक म्हणालोय की क क खाली कोणतरी असा. तशी आई पटकन उठान खिडकीच्या जवळ इली. पडदो बाजूक करून जेव्हा तिने खाली बघितल्यान तर तिका काय ती बाई दिसाक नाय, ती एकदम नाहीशीच झालेली.
तसं मी आईक सांगितलंय की एक बाई पावसात बसली होती, पण आईक काय खरा वाटाक नाय, कारण खाली तर तिका कोण तसं दिसला नाही होता आणि भर पावसात एवढ्या रातचा कशाक कोण भिजत बसत. पण मी मात्र स्पष्ट त्या बाईक बघितलं होतंय. आता तो काय प्रकार होतो ता माका नाही माहिती, पण आईन माका म्हटल्यान की तुका भास वगैरे झालो असात, तू आता जास्त विचार नको करू, शांत झोप असा काहीसा समजावून आईन माका झोपवल्यान. पण तरी देखील रवान रवान माका ताच दृश्य आठवत होता. कोण होती ती बाई आणि माका कशी काय दिसली. बघता बघता ती रात्र तशीच निघान गेली. पण त्या दोन तीन दिवसात जो काय अनुभव माका अनुभव गावलो होतो तो मात्र जरा खूप विचित्रच होतो. पहिल्यांदा तो पावलांचा आवाज आणि आता ही पावसात भिजणारी दिसलेली बाई, ज्यामुळे मी अजूनच घाबरलो होतोय. त्याच्या पुढच्या दिवशी दुपारी मी माझ्या भावाक जरा सांगितलंय की पाणी घेऊन ये, तर तो पाणी आणूक गेलो होतो. दुपारचे दोन वगैरे वाजले असतील आणि त्यावेळी hospital चं वातावरण एकदम शांत असतं. सगळेजण झोपलेले होते आणि ह्यो आपलो एकटोच एका वरांड्यासून चला होतो. आणि त्या दरम्यान तिका काय झालं काय माहिती, तो कशाक तरी घाबरलो आणि घाबरान आपलो माझ्याकडे इलो. आई तेव्हा आमच्यासोबत होती. तो आईक येऊन म्हणालो, आई एक बाई गायब झाली. पहिल्यांदा आईक काय समजला नाही, पण तो इतको घाबरलेलो की आईन तेका नीट विचारल्यान की झाला काय. तेव्हा तो म्हणालो की पाणी आणूक जेव्हा मी खाली गेलो होतोय तेव्हा माका एक बाई दिसली जी कोपऱ्यात उभी होती आणि ती माझ्याकडे विचित्रच नजरेन बघत होती. मी काय पहिलं लक्ष देऊक नाय, पण जसं मी थंयसून पुढे गेलोय तेवढ्यात ती काही क्षणात नाहीशीच झाली आणि तिच्या आजूबाजूक ना खिडकी होती ना दार होता, तो पूर्ण रिकामी पॅसेज होतो. ती बाई खंय गेली काय माहिती. अचानकच गायब झालेल्या बाईक बघून माझो भाव घाबरून वरती इलो. ता ऐकान आयु जरा घाबरले. रात्रीचे माझ्यासोबत ते घडलेले प्रकार आणि आता भर दुपारी ह्या असा काहीसा भावासोबत घडला होता, ज्यामुळे एकंदरीत त्या hospital मधला त्या सगळा वातावरण काय ते वेगळे संकेत देत होता. पण लास्टचो आता एक दिवस रवलो होतो, तो कसो तरी काढूया आणि आपण जाऊया असा काहीसा आईन माका सांगितल्यान. आणि बघता बघता चौथ्या दिवशीची ती रात्र इली. म्हाका जरा भीतीच वाटा, कारण कालच्याच रात्री ती म्हाका बाई दिसली होती आणि आता अजून काय होतला असे विचार माझ्या डोक्यात येत होते. आणि ह्या विचारांमुळे म्हाका काय झोप लागानाय. बघता बघता बाराच्या दरम्यान कसो तरी माझो डोळो लागलो. पण ह्या वेळेक सुद्धा पावणे तीनच्या दरम्यान अचानक सगळे लाईटी गेले. फॅन चालू होतो तो सुद्धा बंद झालो आणि इतकी गरमी वाढली की तळमळान तळमळान आमकां जाग येयली. ह्या वेळेक आई सुद्धा जागी झाली होती. लाईट गेल्यामुळे संपूर्ण त्या वॉर्डमध्ये किनाट काळोख पसरलो होतो आणि तेवढ्यात आमकां कोणच्या तरी चलण्याचो आवाज येवंक लागलो.
आईक ह्या वेळेक तो आवाज इलो, एवढ्या रात्री वॉर्डमध्ये इला कोण? लाईट वगैरे गेल्यामुळे खंयची तरी नर्स वगैरे इली असत असो काहीसो आमचो भास झालो. मग आईन पटकन मोबाईलची बॅटरी चालू केल्यान आणि ती आजूबाजू बॅटरी मारून बघूक लागली. पण तिका काय त्या वॉर्डमध्ये कोण दिसत नाही होता. पण आवाज असो येत होतो की कोणतरी आमच्या एकदम जवळ इला. ता बघून आयु घाबरली, काय करूचं कळत नाही होता. बघता बघता तो आवाज खूपच येऊक लागलो, पण मोबाईलच्या त्या प्रकाशात कायच दिसत नाही होता. आई पटकन माझ्या जवळ येऊन बसली. आम्ही दोघोले प्रचंड घाबरलो होतो. आणि तेवढ्यात माका तशीच काहीशी छाया दिसली. तीच साडी, तेच मोकळे केस आणि तशीच बाई जी कालच्या रात्री माका पावसात भिजताना दिसली होती. एका क्षणापुरती ती माका आकृती दिसली आणि नाहीशी झाली. पण ता बघून मी इतक्या घाबरलोय की माझे हातपाय थरथर कापाक लागले. माका कळान चुकला की ह्या काय आता माझ्या आता वॉर्डमध्ये इला, जा काल रात्री बाहेर होता. तेव्हा मात्र मी पूर्णपणे सुन्नच पडलोय. आईन माका घट्ट मिठी मारल्यान आणि ती म्हणाली, घाबरा नको, मी असय, काय नाही होचं. बरा त्या वॉर्डमध्ये आमच्या व्यतिरिक्त अजून कोणच नाही ना खंयची नर्स बाई होती. आणि त्या ठिकाणी एक बटन होता, जर काय मदत हवी असत तर त्या बटन वाजवायचा. मग रिंग वाजल्यानंतर रात्रपाळीवर जी नर्स होती ती मग यायची. पण त्यावेळी नेमकी लाईट गेलेली असल्यामुळे बटन दाबून सुद्धा ती काय बेल वाजत नाही, ज्यामुळे आम्ही प्रचंड घाबरलो. आणि तेवढ्यात अचानक माझ्या बेडच्या शेजारी ठेवलेली पाण्याची बॉटल आपणच खाली पडली. आणि दुसऱ्या क्षणी आमच्या कानावर एक कुजबूज ऐका केली, तू हयच रवतल, हयच रवतल तू. ता जसा कानी पडला तसं मी तर रडाकत लागलोय. तसं आईन माका उठवल्यान आणि आम्ही दोघवले पळत पळत ते वॉर्डमसून बाहेर पडलो. आणि मग आई सरळ एका डॉक्टरांकडे गेली आणि तेंका सगळो प्रकार तिने सांगितल्यान. पण डॉक्टर काय विश्वास ठेवूक तयार नाही. ते म्हणाक लागले की तुम्ही हय नवीन आस, त्यामुळे तुमका असे भास वगैरे झाले असतील, त्यात करून त्या वॉर्डमध्ये अजून कोण नाही म्हणून तुम्ही घाबरलास. तुम्ही एक काम करा, नर्स का तुमच्यासोबतच ठेवा. मग एक नर्स का त्यांनी आमच्यासोबत राहाक सांगितल्याने मग ती रात्र आम्ही तिच्यासोबतच काढलं. पण जेव्हा ती आमच्यासोबत होती तेव्हा मात्र असो काय प्रकार घडलो नाही, सगळा एकदम शांत होता. कशी तरी आम्ही ती रात्र काढलं. आणि पुढच्या दिवशी सकाळी एक म्हातारी नर्स आमच्या बेडच्या जवळ इली आणि तिने माका सरळ विचारल्यान की तुका खिडकीच्या जवळ कोण दिसला काय? ता ऐकान मी होकारार्थी मान हलवलंय. तशें त्या बाईचे डोळेच भरले आणि ती माका म्हणाली, पाच वर्षापूर्वी हय एक बाई दाखल झाली होती, तिची डिलिव्हरी करूची होती, पण डिलिव्हरीच्या वेळेस तिच्या बाळाचो मृत्यू झालो आणि तीसुद्धा गेली.
पण तेव्हापासून तिचो आत्मो अजून हय फिरता. पण डॉक्टर मात्र ह्या काय मानत नाही. पण मी बऱ्याचदा त्याचो अनुभव घेतलेलो आसय. तुमची कालची गोष्ट माझ्या कानावर पडली म्हणून मी तुमकां ह्या विचारू केलंय. विशेषतः ह्या राखीव वॉर्डमध्ये ह्यो प्रकार अनुभव गावता. आणि त्यानंतर त्या नर्सबाईन एक जुनी केस फाईलसुद्धा म्हाका दाखवल्यान, ज्यात नाव होता मंगला देशमुख. मृत्यूची तिची नोंद होती आणि वेळ होती रात्री दोन वाजून पंचेचाळीस मिनटं, म्हणजे रात्री पावणे तीन वाजता. आणि हे सगळे प्रकार म्हाका ह्याच टायमाक अनुभव गावले होते आणि तारीखसुद्धा तीच होती, एप्रिलच्या शेवटची. आणि त्याच दिवसांमध्ये मी ह्या ठिकाणी ॲडमिट झालं होतं. ता सगळा बघून मी आणि आई दोघवली चांगलीच हादरान गेलो. एवढा सगळा घडल्यानंतर आमच्यात काय अजून एक रात्र ते काढूची अजिबात हिंमत नाही होती. त्यामुळे आई डॉक्टरांकडे गेली आणि तेंका म्हणाले की कायो करून आमकां डिस्चार्ज देवा. ते पहिल्यांदा तयार नाही होते, पण आईनच जबरदस्ती मग डिस्चार्ज करून घेतल्यान, कारण माका आता बरा वाटाक लागला होता. तापाचा प्रमाणसुद्धा कमी झालेला आणि रिपोर्ट वगैरे काढलेले होते, त्यामुळे तो खंयचो वेगळो ताप नाही होतो. म्हणून मग आम्ही त्याच दिवशी तो hospital सोडलो आणि सुखरूप घराकडे येऊन पोचलो. ती जी म्हातारी नर्स बाई होती तिने म्हाका सांगितल्यान की ती आकृती बऱ्याच लोकांका दिसता, म्हणजे ती बाई बऱ्याच लोकांका दिसता आणि मोठ्यान किंचाळत म्हणता, माझा बाळ खया, माझा बाळ खया, म्हाका बाळ वया, असं ती मोठमोठ्यान आरडताना सुद्धा बऱ्याच लोकांका अनुभव इलेलो आसा. कदाचित एक रात्र जर आमी अजून थंय थांबला आसतो तर ह्यो अनुभव आमकां इलो असतो. पण त्याच आधी आमी तो hospital सोडलो आनी घराकडे इलो. मग ह्या सगळ्या प्रकारापासून परत कधी माझ्या त्या हॉस्पिटलात जाणं झाला नाही. त्यामुळे आता नेमकी काय परिस्थिती आसा ती मी खात्रीपूर्वक सांगाक शकत नाही. अजून ती बाई आसा की ती निघान गेली ह्या देवाकच माहिती. पण त्या काही दिवसांमध्ये त्या हॉस्पिटलच्या राखीव वॉर्डमध्ये ह्यो भयंकर अनुभव मी आणि माझ्या आईन घेतलं होतं, जो आम्ही काय केलं विसराक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं अंबरनाथमधल्या एका हॉस्पिटलमध्ये घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन ठीक रात्री साडेदहा वाजता.